मी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षा देत असताना मला अनेक वेळा अपयश आले. खूप संघर्ष करावा लागला, परंतु माझा संघर्ष काहीच नाही व मला तो संघर्ष वाटत देखील नाही. मात्र ज्या लोकांना रोजच्या जगण्याची भ्रांत आहे त्यांचा संघर्ष हा खरा संघर्ष आहे आणि त्यांचा हा संघर्ष संपवण्यासाठी मला काम करावयाचे असल्याचे प्रतिपादन सूरज अर्चना गंगाराम बनकर यांनी केले. मौजे तिरकवाडी, तालुका फलटणचे सुपुत्र चिरंजीव सूरज अर्चना गंगाराम बनकर यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेमधून पोलीस उपनिरीक्षकपदी राज्यात पाचवा तर ओबीसी प्रवर्गात प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाल्याबद्दल तिरकवाडी ग्रामस्थ आणि मित्रपरिवाराच्या वतीने आयोजित सत्कार समारंभ कार्यक्रमात सत्काराला उत्तर देताना सूरज बनकर बोलत होते. या प्रसंगी फलटण उपविभागीय अधिकारी सचिव ढोले, फलटण शहराचे पोलीस निरीक्षक हेमंतकुमार शहा, फलटण ग्रामीणचे पोलीस निरीक्षक सुनील महाडिक, प्राथमिक शिक्षक बँकेचे माजी व्हाईस चेअरमन शशिकांत सोनवलकर, फलटण पंचायत समितीचे माजी सदस्य सचिन रणवरे, तिरकवाडी ग्रामपंचायत उपसरपंच नानासाहेब काळोखे, दुधगावचे पोलीस पाटील हनुमंतराव सोनवलकर, श्री अमोल नाळे, श्री विकास नाळे, श्री वैभव नाळे, श्री ज्योतिराम नाळे, श्री सुरेश निंबाळकर इत्यादी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. यावेळी बोलताना पुढे सूरज बनकर म्हणाले की खरं तर मला लोकसेवेचा वारसा माझे आई वडील व भाऊ यांच्याकडून मिळाला. त्यांच्यामुळे माझ्यामध्ये जिज्ञासा निर्माण झाली व मी लोकसेवेच्या परीक्षेकडे वळलो. मला दोन वेळा अपयश आले, मात्र मी खचलो नाही. माझे माझ्या तरुण मित्रांना एवढेच सांगणे आहे की तुम्ही कोणत्याही क्षेत्रात काम करा, मात्र आपली जिज्ञासा कायम जागी ठेवा. आपण ज्या समाजातून आलो आहे त्या समाजाशी प्रामाणिक राहा. अभ्यासामध्ये सातत्य ठेवा. निश्चित यश तुम्हाला मिळेल, असेही शेवटी सूरज बनकर म्हणाले.
पाहुणे तसेच येथे जमलेल्या माझ्या बंधूंनो, मातांनो आणि भगिनींनो, आज मला खुशी या गोष्टीचे, आनंद ह्या गोष्टीचा होतोय. मी PSI झालो ही जास्त मोठी गोष्ट नाही, सरांना माहिती आहे. पण तुम्ही सगळ्यांनी जो माझा आज इथं आदर सत्कार केला त्या गोष्टीचा मला जास्त आनंद आहे की ग्रामीण भागात आपुलकी, बंधुता, जसं सर म्हणले तशी ती शिकवावी लागत नाही, तर ती आतनच असते. ते प्रेम हे शिकवायला लागत नाही, तर ते कुठेतरी आतनच असते. आणि सर आहेत, सचिन ढोले सर आहेत, त्यांच्याबद्दल मी बऱ्याच गोष्टी वाचलेल्या आहेत. त्यांना मी एक रोल मॉडेल पण मानतो. त्यांच्या घरात बरेच अधिकारी आहेत. त्यांनी पंढरपूरला उपविभागीय अधिकारी म्हणून असताना खूप चांगलं काम केलेलं आहे. तसेच महाडिक सर आहेत, त्यांना पण बरीच पदकं 2018ला मला वाटतं सर राष्ट्रपती पदक मिळालेलं आहे. आणि शहा सरांनी पण, म्हणजे यांचं मी आत्ता अधिकारी झालोय पण या लोकांचं कार्यकर्तृत्व खूप मोठं आहे. आणि मला वाटतं की PSI म्हणूनच नाही तर कुठल्याही क्षेत्रात कोणी जर गेलं तरी आपापल्या क्षेत्रात एक कार्यकर्तृत्वाचा यांचा जो वारसा आहे किंवा ह्यांचा जो एक्सपिरियन्स आहे त्यातनं आपण शिकून जीवनातल्या प्रत्येक क्षेत्रात चांगलं काम करत राहावं आणि प्रत्येकाच्या हातून लोकसेवा घडावी असं मला वाटतं की लोकसेवेचं जे वारसा आहे तो मला खरं तर घरातूनच लहानपणापासून मिळाला. तसंच माझा मोठा भाऊ पण UPSCची तयारी करत होता, त्याच्याकडून बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या. त्यातनं सर मी न्यूजपेपर वाचायला लागलो. मी थोडक्यात सांगतो, उशीर खूप झाला आहे. न्यूजपेपर वाचायला लागलो, एक अवेअरनेस तयार झाला की आपल्या आजूबाजूच्या लोकांच्या ज्या समस्या असतात, म्हणजे शेतमजूर आहेत किंवा कामगार आहेत, ह्या फील व्हायला लागल्या ज्यावेळेस मी वर्तमानपत्र वाचली आणि त्यातनंच मला त्या अभ्यासात इंटरेस्ट तयार झाला. असं नाही की बाबा इंटरेस्ट ना, आता जसं हे सर म्हणले की कधी सूरज वाटलं नव्हतं अधिकारी होईल, पण बॅक ऑफ माइंडला मला माहिती आहे माझी थॉट प्रोसेस काय चालू होती की बाबा ज्यावेळेस आपल्याला एखाद्या समस्या कळतात किंवा एक अवेअरनेस तयार होतो त्यावेळेस आपल्याला त्या क्षेत्रात काम करू वाटतं. आणि मग मला त्या म्हणजे त्या इंटरेस्टनं मी जेवढं काम केलं किंवा अभ्यास केला की त्यातनं मी ह्या परीक्षा ऑटोमॅटिक पास होत गेलो. आणि मध्ये आधी फेल्युअर पण आलं नाही असं नाही. मी एक्साईज सब इन्स्पेक्टरची मेन्स 0.25न फेल झालतो. मागची 22ची राज्यसेवेचा इंटरव्ह्यू पण माझा गेलेला. पण माझं जे विद्यार्थी मित्र असतील जे माझ्यापेक्षा वयानं लहान आहेत त्यांना एकच सांगणं आहे की तुम्ही कुठल्याही क्षेत्रात काम करा, फक्त आपली जिज्ञासा जागी ठेवा, आपल्या शिकण्याची ज्ञान मिळवण्याची जी आस आहे ते कायम जागी ठेवा. आणि ज्या समाजातून आपण आलोय किंवा ज्या मातीतून आपण आलोय, मी आता मधल्या काळात लॉकडाऊनमध्ये कन्स्ट्रक्शन क्षेत्रात पण काम केलं, तर कामगारांच्या समस्या काय असतात किंवा म्हणजे माझा संघर्ष हा असा मला कधी संघर्ष वाटत नाही. ज्या लोकांना रोजची जगण्याची भ्रांत आहे त्यांचा संघर्ष आहे हा खरा संघर्ष आहे. आणि त्यांचा संघर्ष संपवण्यासाठी जर माझं आयुष्य कामाला आलं तरच मी पदाला सार्थक मानतो. एवढं बोलून मी.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.